नमस्ते, आज माझ्या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे डोसे. बघू शकता तांदूळ दोन वाटी मी घेतलेले आहे, व्यवस्थित आपण साफ करून घेतलेले आहेत, एका पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. आपण एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण व्यवस्थित साफ करून दोन्ही मिक्स केलेले आहे. तांदूळ आणि आपली उडदाची डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपण आता त्यात पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर दोन तीन वेळेस आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तांदूळ आणि डाळ एकदम मिक्स केलेली ते व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता दुसरं आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि मी नऊ वाजता भिजू घातलं होतं. आता संध्याकाळच्या सहा वाजता बघू बघ बघायला घेतलं तर बघा किती छान भिजलेलं आहे आपले तांदूळ आणि ते व्यवस्थित. आता आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पिसून घ्यायचं आहे त्याला. आता सगळं पिसल्यानंतर आता जे पाणी आपण भिजू घालायसाठी ठेवलं होतं तेच आपण त्याच्यातच टाकायचं आहे. मस्तपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये पिसून घ्यायचं आपल्याला. पिसून घेतलं किती छान झालेले बघा. आता सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं. सगळं झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला आता एका पळीने आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला, चांगलं प एकदम चांगलं हलवून घ्यायचं. पुरी नाईट आता भिजू घालायसाठी ठेवायचं आपल्याला त्याला. बघा आता सकाळ झाली तर मी काढलं तर बघा किती फुललेलं आहे आपलं पीठ. फुलल्यानंतर आपण त्याला एक वेळेस हलवून घ्यायचं. हलवल्यानंतर मी चवीनुसार त्याच्यात मीठ बी टाकलं. मीठ टाकल्यानंतर अजून त्याला दोन एक दोन वेळेस आपल्याला चांगलं व्यवस्थित हलवायचं. व्यवस्थित हलवल्यानंतर आता मी गॅस चालू करायचा. गॅस चालू केल्यानंतर आपण डोशाचा तवा ठेवायचा. डोशाचा तवा ठेवल्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचं. त्याला तेल लावल्यानंतर थोडा पाण्याचा शितोडा मारून आपल्याला पुसून घ्यायचा तवा. तवा पुसून घेतल्यानंतर आपण जे एक पळी डोशाचं पीठ घ्यायचं, त्याच्यावरती टाकायचं गोल आकाराने. बघा किती छान मी केलेला आहे डोसा. बघू शकता किती छान आकार झालेला आहे डोशाचा. मस्तपैकी आता आपण त्याला शेकायचा आहे. मस्त पलटी करून घेत आहे मी डोसा. बघा किती छान झालेला आहे जाळीदार आपल्याला डोसा. बघा येत झाला, अजून एक घेतलेला आहे. अजून एक वेळेस मी डोसा बनवलेला आहे. बघू किती छान बनलेला आहे. चला आता आपण चटणीची तयारी करूया. बघू शकता मी नारियलची चटणी, नारियल घेतलेली आहे, डाळवा घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे, दोन तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी अद्रक घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पिसून घेऊया. एका बघा एका पळीमध्ये तेल टाकलेलं आहे, आपण मोहरी टाकलेली आहे. तडतडतड झाली की आपण त्याच्यात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला की आपण चटणी जे झालेलं तेल आहे ते जे आपण वाटलं होतं ना नारियल त्याच्यामध्ये टाकायचं. बघा किती छान व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा किती छान झालेला आहे डोसा. तुम्ही बी नक्की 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 ट्राय करा. किती छान झालेला आहे, मस्तपैकी तोंडाला सुटलं ना.